K N H News twenty-four.
Pathardi येथे खुनाच्या प्रयत्नाच्या गुन्ह्यातील दोन फरार आरोपी गावठी कट्ट्यासह जेरबंद. दिनांक एकवीस पाच दोन हजार पंचवीस रोजी पथक पाथर्डी शहरामध्ये अवैध अग्निशस्त्र बाळगणारे इस्मांची माहिती घेत असताना इस्मास नामे मुदस्सर सादिक सय्यद व सोमनाथ रमेश काळोखे, राहणार पाथर्डी, असे अग्निशस्त्र बाळगून ते विक्रीसाठी माणिक दौंडी चौक, पाथर्डी येथे थांबले असल्याबाबत गोपनीय माहिती मिळाली. मिळालेल्या माहितीवरून पथकाने पंचासक्षम माणिक चौक, दौंडी चौक, पाथर्डी येथे जाऊन संशयित इस्माचा शोध घेऊन आरोपी क्रमांक एक मुदस्सर सादिक सय्यद, वय बावीस, राहणार सिव्हिल हॉस्पिटलजवळ, पाथर्डी, तालुका पाथर्डी. दोन सोमनाथ रमेश काळोखे, वय चोवीस, राहणार आनंदनगर, पाथर्डी, तालुका पाथर्डी, जिल्हा अहिल्यानगर अशांना ताब्यात घेतले. ताब्यातील आरोपींकडून एक लाख चाळीस हजार रुपये चारशे किमतीचा एक गावठी कट्टा, दोन जिवंत काडतूस व चार मोबाईल असा मुद्देमाल जप्त करण्यात आला. पथकाने ताब्यातील आरोपीचे अभिलेखाची पडताळणी केली असता नमूद आरोपी हे पाथर्डी पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्ट्रेशन क्रमांक तीनशे त्रेचाळीस दोन हजार पंचवीस बी एन एस कलम एकशे नऊ, एकशे अठरा दोन, तीनशे बावन्न, तीनशे एक्कावन्न दोन, एकशे एकोणनव्वद दोन, एकशे एक्क्याण्णव दोन वगैरे गुन्ह्यातील पाहिजे आरोपी असल्याचे निष्पन्नात आले आहे. आरोपी जप्त करण्यात आलेल्या मुद्देमालासह पाथर्डी पोलीस स्टेशन येथे हजर करण्यात आले. ताब्यातील आरोपी हे बेकायदेशीरपणे गावठी कट्टा व जिवंत काडतूस विक्री करण्याच्या उद्देशाने बाळगताना मिळून आल्याने त्यांच्याविरुद्ध पाथर्डी पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्ट्रेशन क्रमांक पाचशे बासष्ट दोन हजार पंचवीस आर्म ॲक्ट तीन पंचवीस व सात प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून गुन्ह्याचा पुढील तपास पाथर्डी पोलीस स्टेशन हे करीत आहे. K N S news twenty फोरसाठी राजेंद्र सूर्यवंशी.